नमस्कार, आपण पाहता शब्दमत न्यूज चॅनल. आज आम्ही महानगरपालिकेमध्ये विशेष आज अ, बातमी करण्याचा अवसर हा होता. आपल्या फुलंब्री मतदारसंघातील आमदार अनुराधा चव्हाण मॅडम सोबत आपली विशेष मुलाखत झालेली आहे. महानगरपालिकेमध्ये येण्याचं कारण हा होता का मॅडम, आमदार साहेब मॅडमने सांगितलं का त्यांच्या मतदारसंघातली जे विकास कामं आहे ते लवकरच अ, चालू करणार आहे. कुठेतरी फुलं फुलंब्री मतदारसंघामधील वार्ड क्रमांक सदोतीस हिनानगर चौधरी कॉलनी परिसरामध्ये अ, शेंद्रा एम I D C भागामधील अ, युवकांना उद्योगधंद्यासाठी ते पण अ, त्या संदर्भामध्ये चर्चा करत होते. कारण शेंद्रा एम I D C भागामध्ये हजारो युवक अ, जे कामाला आज लागू शकतात, कारण त्या भागामध्ये उद्योगधंदे फार आलेले आहे आणि फुलं आपल्या अ, जिल्ह्यामधील युवकांना संधी मिळणार आहे. कुठेतरी आज मॅडमने सांगितलं का हजार युवका हजार युवकांना हाताला काम मिळण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. आणि खास करून हिनानगर अ, रस्त्याचे जे काम थांबलेले आहे त्याच्यावर पण विशेष चर्चा झाली. ते म्हणे लवकरच मी महानगरपालिका आयुक्ताला याविषयी चर्चा करणार आहे आणि का काम का थांबलं ते पण विचारणार आहे. कुठेतरी हिनानगरचे नागरिक अ, च्या चि- चिखलामुळं अ, मुक्त होणार आहे, कारण त्या परिसरामध्ये अ, पाऊस पडल्यानंतर अक्षरशः अ, विद्यार्थ्यांना आणि अ, मुलांना आणि अक्षरशः जे लोक बाहेर पडतात त्यांना चालता येत नाही, असं चिखलमय वातावरण असतं. कुठतरी तिथले नेते मंडळीने हा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामुळंच पावणे चार कोटी रुपये हा महानगर महानगरपालिकेने विशेष निधीतून निधीतून अ, मौन अ, मंजूर केलेला आहे. आता जे काम थांबलेले आहे त्याचं ते चालू करण्यासाठी आता आमदार साहेबा मॅडम सोबत आमची चर्चा झाली. मॅडमने सांगितलं की लवकरात लवकर काम करून अ, त्या भागातला रस्त्याचं काम मार्गी लावू आणि काही अडचणी असल्या त्या अडचणी दूर करण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. ब्याण्णव दो एकोणीसशे ब्याण्णव पासून तिथले लोक त्या रस्त्याचा उपयोग करतात, पण हे कुठेतरी तिथले अ, जे जे मूळ मालक होते त्यांनी प्लाटिंग टाकून निघली आणि तिथं आता तीस फिटाचा रस्ता आहे. ते रस्त्याचा वाद आता महानगरपालिकेमध्ये चालू आहे. कुठेतरी आयुक्तांनी याच्याकडे लक्ष द्यावे, त्यासाठी आम्ही Dainik Shabdmatच्या टीमने अनुराधा चव्हाण अ, फुलंब्री मतदारसंघातील आमदार यांच्यासोबत विशेष चर्चा केली. त्याच्यामध्ये अनुराधा चव्हाण मॅडमने सांगितलं की लवकरात लवकर हिनानगर परिसरातील जे रस्त्याचं काम थांबलेलं आहे ते लवकर चालू करण्यासाठी मी आयुक्ताला बोलते आणि अ, अ, म- मध्यस्थी पडून म- मॅडम कुठेतरी मार्ग काढणार आहे. त्या परिसरामध्ये हजारो लोक राहतात आणि आता मोठे वसाहत अ, उभी राहिलेली आहे त्या हिनानगर चिकलठाणा परिसरामध्ये. आणि जालना रोड पासून सावंगी बायपास हा रस्ता मध्ये वस्तीला जोडणारा मुख्य रस्ता आहे. त्या रस्त्याचंच काम थांबल्यामुळे तिथले नागरिक त्रस्त झालेले आहे आणि अक्षरशः विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी त्रास होत आहे, महिलांना त्रास होत आहे. आणि नागरिकाचं सांगणं आहे की लवकरच काम कधी मार्गी लागलं तर पावसाळ्याच्या आधी हा रस्ता अं, व्हायला पाहिजे, तिथल्या नागरिकाचं म्हणणं आहे. आपण पाहता शब्दमत न्यूज चॅनल. धन्यवाद. चिकलठाणामध्ये तुम्ही आल्या आल्याच अ, एक नवीन कामाचा शुभारंभ केला आणि हिनानगर वार्ड क्रमांक सदोतीस चौधरी कॉलनी परिसरात ड्रेनेज लाईनचं काम शंभर टक्के झालेले आहे. आता राहिलेलं काम जे जालना रोडचं आणि सावंगी बायपास आहे, बायपासपर्यंत ते काम कधी होणार आणि आणखी निधी काय त्याच्यात वाढून देणार आहे आपण?
आपल्या या भागामधले चिकलठाणा असेल, हिनानगर असेल, चौधरी कॉलनी असेल, आपल्या या भागामधली सर्वच विकास कामं सर्वात प्रथम प्रायोरिटीने आपण पहिल्यांदा ड्रेनेज लाईनची कामं पूर्ण करणार आहोत. आणि ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर नंतर रस्त्याची कामं आपल्याला करायची आहेत. तर टप्प्याटप्प्याने आपली ही सगळीच ड्रेनेज लाईन असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, रस्त्याची कामं असतील. परवाच आपण त्या एका चार कोटी निधी असलेल्या कामाचं तिथे उद्घाटन झालेलं आहे. आणि लाईटची व्यवस्था असतील, सगळीच कामं आपली टप्प्याटप्प्याने निश्चितपणाने तिथे पूर्ण होणार आहे.
मॅडम, अ, कॅम्ब्रिज चौकवर जिजामाता चौकाचं पण अ, उद्घाटन बाकी आहे, ते पण तुमच्या हाताने व्हा असं नागरिकाचं म्हणणं आहे. ते कधीपर्यंत होणार? कमानीचं काम चालू आहे.
नाही, कमानीचं तर लवकर काम म्हणजे प्रगतीपथावर आहे आणि ते काम लवकरच पूर्ण होईल आणि ते झाल्यानंतर आपण त्याची पण सुरुवात करू. आणि तेथील जे रस्त्याचं जे काम आहे, फ्लायओव्हरचे असतील, त्याच्यासाठी आपण आता निवेदन दिलेलं आहे. लवकरच ते कामंसुद्धा सगळेच मार्गी लागतील.
याच माध्यमातून नागरिकांना, फुलंब्री मतदारसंघाच्या नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधील या भागामधील नागरिकांना म्हणजे आता हा भाग एवढ्या गतीने म्हणजे तिथे डेव्हलपमेंट होत आहेत. आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या प्रयत्नामधून अनेक मोठमोठे उद्योगधंदे आता आपल्या इथे संभाजीनगरमध्ये येत आहेत. त्यामुळे आपलं शहर आणि ह्या शहरालगतचा फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा भाग आहे, तिथे आपलं एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये तिथला विस्तार होत आहे शहराचा, तर निश्चितचपणाने आपण तिथल्या ज्या काय अडचणी असतील, ज्या काय समस्या असतील, त्या सगळ्या आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
मॅडम, आपल्या मतदारसंघामध्ये मोठी वसाहत आहे एम I D C Shendra. युवकांना रोजगारसाठी आपण काय प्रयत्न करणार आहे आज पुढे?
आमची परवाच ऑरिक सिटीला उद्योगमंत्री महोदयांसोबत आमची बैठक झाली. त्यानंतर सुद्धा आमची तिथे ऑरिकला डी एम आय सीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक झाली आणि त्यावेळेस आम्ही त्यांना हेच सांगितलं की आमच्या स्थानिक युवकांना प्राधान्य द्या.
आणि त्यासाठी त्यांना त्यामध्ये कौशल्यवृद्धी होण्यासाठी त्यांना ट्रेनिंगसुद्धा या डी एम आय सीच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत युवकांना. आणि त्यामुळे आता जास्तीत जास्त युवक कुशल हो होऊन जास्तीत जास्त युवकांना रोजगार देण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत.